नमस्कार. आता रविराज हा प्रियाला खूप काही बोलत असतो. तो म्हणतो, तू असं कोर्टात खोटं कसं सांगू शकतेस, खोटं स्टेटमेंट कसं देऊ शकतेस? अगं तुझा आणि साक्षीचा आधीपासून संबंध होता, तुम्ही दोघी एकमेकींना चांगल्या ओळखत होतात. मग जेव्हा सायकोलॉजिस्टसमोर अर्जुनने प्रश्न विचारला तेव्हा तू नाही का म्हणालीस, का तू खोटं म्हणालीस? अगं तन्वी, तू का स्टेटमेंट बदलतेस? तेव्हा आता प्रियाला राग येतो. आता रविराज हा प्रियावर खूप चिडतो आणि तिच्यावर सारखं ओरडत असतो. आता प्रियाला ते सहन होत नाही. प्रिया रविराजवर धावून जाते आणि म्हणते, बास बास झालं बाबा, अहो किती बोलणार आहात आता मला? ठीक आहे ना, मी स्टेटमेंट बदललं होती माझी आणि पहिले साक्षीची ओळख, मी खोटं बोलली, खोटं बोलली मी अर्जुनशी. तेव्हा रविराज म्हणतो, का तेच का खोटं बोललीस? आता रविराजवर धावून गेलेल्या प्रियाचा प्रतिमाला खूप राग येतो. प्रतिमा येऊन प्रियाच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली रविराजवर धावून जाण्याची? अगं ते वडील आहेत तुझे आणि वडील असून तू त्यांच्यावर धावून जातेस? अगं तू चुकलीस तर तुला जाब विचारण्याचा त्यांचा पूर्ण हक्क आहे आणि अधिकार आहे. वडिलांना एवढाही अधिकार नाही आहे का? तू चुकलीस तर तुला मार्गावर आणणार ते, तुला ओरडणार, कान पकडणार तुझे, तुला फटके पण देणार, पण तू कशी अशी वडिलांवर ओरडू शकतेस? तेव्हा आता प्रतिमाला खूपच राग येतो. प्रतिमा खूपच चिडलेली असते. प्रतिमा म्हणतेस, बरोबर आहे रविराजचं, काय चुकलं रविराजचं? अगं तू कोर्टात खोटं का सांगितलंस? आता रविराज तरी तुझ्या बाजूने कसे उभे राहणार? प्रतिमा म्हणते, तू प्रत्येक वेळी स्टेटमेंट बदलतेस, अर्जुनला एक सांगतेस, दामिनी देशमुखला एक सांगतेस, तिकडे कोर्टात वेगळंच सांगतेस, रविराजला वेगळंच सांगतेस, असं का करतेस तू? एका मतावर ठाम का राहत नाहीस तू? अगं रविराजने तुझ्या बाजूने कशी केस लढवायची हे सुद्धा आता त्यांना कळत नाही आहे. अरे ते तुझ्यासाठीच सगळ्यांशी लढतायत ना, तुझ्यासाठीच ते अर्जुनशी भांडतायत आणि तू काय करतेस? तू त्यांचाच अपमान करतेस, त्यांच्यावर धावून जातेस, असं कसं वागू शकतेस गं तू तन्वी? आता तन्वीला म्हणजेच प्रियाला खूप राग आलेला असतो. प्रिया म्हणते, ही मंदबुद्धीची बाई आता मला अक्कल शिकवणार. या मंदबुद्धीच्या बाईला आता धडा शिकवण्याची वेळ आली आहे. तेव्हा आता रविराज हा रूममध्ये जातो आणि प्रतिमा तिथे येते. प्रतिमा म्हणते, रविराज शांत हो. रविराज म्हणतो, कसा शांत हो? अगं तन्वीची मला काळजी आहे म्हणूनच मी एवढं सगळं करतोय आणि उलट ती माझ्यावरच ओरडते, माझ्यावर धावून येते. अगं मला कसं वाटेल याचा पण जरा विचार करत नाही. अगं ती स्टेटमेंट बदलते यामुळे तीच अडचणी येऊ शकते. प्रत्येक वेळी तिची वाक्य वेगळी असतात. अर्जुन बरोबर बोलतो, सायकोलॉजिस्टने सुद्धा रिपोर्ट दिला आहे की ती खोटं बोलते म्हणून. तेव्हा आता प्रतिमा म्हणते, जाऊ दे ना आता, ती खोटं बोलते तर त्याची शिक्षा तिला मिळेल आणि प्रत्येक गुन्हेगाराला त्याची शिक्षा मिळालीच पाहिजे. तेव्हा आता रविराज काहीच बोलत नाही. प्रतिमा म्हणते, जो खरं असेल तो जिंकेल, सत्य नेहमीच कटू असतं पण ते जिंकतं. रविराज तुम्ही नका काळजी करू, कोण सत्य असेल ना ते सत्य जिंकेल आणि सत्याचा नेहमीच विजय होतो आणि त्या सत्याचा विजय होईल.
तुम्ही नका काळजी करू. आणि जर तन्वी खरी असेल तर आपली तन्वी जिंकेल आणि अर्जुन खरा असेल तर अर्जुन जिंकेल. कुणीही जिंकलं तरी आपल्याला चांगलंच आहे. रविराजला आता प्रतिमाचं म्हणणं पटत असतं. इकडे प्रिया नुसती चिडचिड करत असते, म्हणते काय केलं मी, माती खाल्ली मी, काय गरज होती मला त्या किल्लेदारवर धावून जायची, काय करू, कसा बोलत होता मला, नुसता माझा अपमान करत होता. आता प्रियाने मूर्खपणा केलेला आहे हे तिला कळत असतं. आता रविराज परत प्रियाची केस घेईल का ते पाहणे कमालीचं ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.